Ahilyanagar शहरातील मुकुंदनगरमध्ये तरुणावर चॉपर रॉडनं प्राणघातक हल्ला करण्यात आलाय, तर पेट्रोल टाकून जाळण्याची देखील धमकी देण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर परिसरात एका तरुणावर टोळक्यानं प्राणघातक हल्ला करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघड झाली आहे. तसेच पेट्रोल टाकून जाळून टाकू अशी धमकी देत आरोपींनी पीडित तरुणाच्या डोक्यात गंभीर वार केले. मशीद परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी रेहान रौफ शेख राहणार झेंडीगेट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दानिश साहिल उर्फ बाऊ, उपेरलाला नाजिश ननू, अफनान उर्फ अफू, तालीम आणि इतर तीन चार अनोळखी व्यक्तींविरोधात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी रेहान शेख हे सायंकाळच्या सुमारास मुकुंदनगर येथील मोठ्या मशिदीजवळ असताना आरोपींनी संगनमत करून त्यांना गाठलं. जुन्या वादातून आरोपींनी शेख यांना शिवीगाळ करत चॉपर, लोखंडी रॉड आणि दांडक्यानं बेदम मारहाण केली. पेट्रोल टाकून जाळण्याची धमकीही दिली. आरोपींनी रेहानच्या डोक्यात रॉड आणि चॉपरनं वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि घटनास्थळावरून पळ काढला. जखमी रेहान शेख यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी रुग्णालयातूनच पोलिसांना जबाब दिला. त्यांच्या जबाबावरून पोलिसांनी दानिश साहिलसह इतरांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. तर घटनेमुळे मुकुंदनगर परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.